खबर आलेली आहे, आनंदाची बातमी आली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचे नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यामुळे बघा, सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. या व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि धमाकेदार अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली माहिती मिळत असते, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर बघा, नवीन वर्षात अर्थसंकल्पने अधिवेशनानंतर महिलांना मिळणार दर महिन्याला 2100 रुपये. तर 2100 रुपये कसे मिळणार आहेत काय, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही आता, तर महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने बघा सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर महिला लाभार्थ्यांमध्ये खूप लोकप्रिय ठरलेली आहे. डिसेंबर महिन्यातील हप्त्याचे वितरण पूर्ण झाले असून आतापर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहे. मात्र 2025 या नवीन वर्षात महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. तर सर्वांना प्रश्न पडलेला आहे की 2100 रुपये कधी मिळणार, कधी जमा होणार आहेत. तर बघा काय आश्वासन दिलेले आहेत. तर महायुती सरकारने महिलांना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, तथापि लगेचच ही रक्कम वाढवणे कठीण असल्याचे अर्थतज्ज्ञांचे मत आहे. त्यामुळे जानेवारीमध्ये पैसे वाढवून देण्याची शक्यता कमी आहे. मात्र मार्च महिन्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना दर महिन्याला 2100 रुपये मिळू शकतात. तर ते कसे प्रकारे मिळू शकतात, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ थोडा पण अनस्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात डेली माहिती आणि डेली अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतं. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करत नका चला, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि धमाकेदार अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ठीक आहे. तर बघा ताईंनो, पुढे डिसेंबर हप्त्याचे वितरण जे आहे ते वितरण पूर्ण, ज्या महिलांचे आधार आणि बँक खाते लिंक आहे, बघा ज्या महिलांचे आधार आणि बँक खाते लिंक आहे तर त्यांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. बघा, या योजनेअंतर्गत आतापर्यंत 6 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात अर्ज भरले आहेत, जुलै आणि ऑगस्ट होते, तर त्या सध्या त्यांना आता 9000 रुपये मिळाले आहेत. बघा, जुलै आणि ऑगस्टमध्ये अगोदर त्यांना 7.5 मिळालेले होते, ठीक आहे. तर त्यांना हे 1500 मिळाले. बघा, 7.5 आणि 1500 तुमचे 9000 रुपये तुमचे झालेले आहेत. बघा, तर आता बहिणींना अजून नवीन सरकारचे नवीन वर्षामध्ये निर्णय घेणार आहेत ती माहिती तुम्हाला मी देणार आहे. सर, महिलांसाठी बघू शकता ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत. नवीन वर्षात लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो लाभ घेण्यासाठी महिलांनी आपले आधार कार्ड आणि बँक खाते लिंक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्यांचे लिंकिंग प्रलंबित आहेत त्यांना त्वरित ही प्रक्रिया पूर्ण करावी. मार्च आणि किंवा एप्रिल महिन्यात 2100 रुपये मिळण्याचा जो निर्णय आहे तो होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महिलांनी थोडा संयम ठेवण्याची गरज आहे. बघा, आणि महिलांना आर्थिक मदत देणाऱ्या या योजनेमुळे राज्यातील महिलांच्या आर्थिक स्थैर्यात सुधारणा होत आहे. बघा, तर तुमचे जे आर्थिक स्थैर्य आहे, आर्थिक स्थैर्यामध्ये सुधारणा होत आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी जे धोरण आहे महाराष्ट्र सरकारचे ते मोठ्या प्रमाणावर राबवत आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, मोठी ब्रेकिंग न्यूज. तसेच तुम्हाला बघा घरातील सर्वांची आयुष्यमान भारत योजनेसाठी नोंदणी कशी करावी संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. बघा, तर तुम्हाला कसे पैसे मिळू शकतात किंवा या कार्डाद्वारे. तर आयुष्यमान भारत योजना जी आहे रजिस्ट्रेशन तुम्हाला बघा, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना PMAJ ही समाजातील असुरक्षित घटकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची आरोग्य योजना आहे. ही योजना 70 वर्षावरील नागरिकांना बघा, 70 वर्षावरील नागरिकांना 5 लाख रुपयापर्यंत मोफत आरोग्य विमा बघा, 70 वर्षावरील नागरिकांना आहे तर 5 वर्ष आरोग्य विमा मोफत आणि कवच प्रदान करते. मात्र अनेक महिलांना, नागरिकांना या योजनेबाबत नोंदणी प्रक्रिये पुरेशी माहिती नसल्याने त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की अशा प्रकारे तुम्हाला आयुष्यमान भारतचे जे कार्ड आहे ते बनवून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंत जे 70 वर्षावरील जे वृद्ध आहेत तर त्यांना 5 लाख रुपये ते सरकार देणार आहे. तर तुम्हाला ते आधार कार्डवर तुम्ही नोंदणी करू शकता. तर बघा, नवीन वर्षामध्ये आता नवीन निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. लाडक्या बहिणींसाठी पण मोठे गिफ्ट भेटणार आहे. लाडक्या बहिणींना पण 2100 रुपये लवकरच खात्यामध्ये जमा होणार. तर लवकरच तुम्हाला बघा जानेवारीचा जो हप्ता आहे तो खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, तुमचा जो जानेवारीचा हप्ता आहे, ठीक आहे, 2100 रुपयेप्रमाणे तुम्हाला येणार आहे. आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे बघा 1500 रुपयेप्रमाणे. तर ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, तुम्हाला जुलै, ठीक आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे तुम्हाला 5 हप्त्यांचे पैसे जमा झालेले होते. आता तुम्हाला डिसेंबरचा पण हप्ता मिळालेला आहे बघा, 6वा हप्ता. जो तुमचा 6वा हप्ता आहे, 6वा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे डिसेंबरचा. तर तुम्हाला आता जानेवारीचा 2100 रुपये कधी जमा होणार आहे ही मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो. जानेवारी महिन्यामध्ये ते तुम्हाला 2100 रुपये कधीपर्यंत मिळू शकतात ही मोठी अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता भगिनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि धमाकेदार न्यूज आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली माहिती आणि डेली अपडेट तुम्हाला मी घेऊन येत असतो. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये जे बी काही सरकार नवीन निर्णय घेतात, नवीन योजनेमध्ये नवीन बदल होतात, नवीन जे लाडक्या बहिणींना रकमेत वाढ होते किंवा जे बी काही नवीन निर्णय लेटेस्ट माहिती आहे ते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, कारण तुम्हाला जास्तीत जास्त या व्हिडिओ आपल्या ताईंपर्यंत, आपल्या भावांपर्यंत, आपल्या नातेवाईकपर्यंत, जे मित्रमैत्रिणी आहेत सर्व ग्रुपमध्ये तुम्हाला हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि डेली माहिती पाहायला मिळत असते बघा. तर तुम्हाला लवकरच आता 2100 रुपये जमा होणार आहेत. मोठ्या अर्थसंकल्पामध्ये 1400 कोटी प्लस तरतूद झालेली आहे आणि लवकरच हे पैसे मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस तुम्हाला भेटणार आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.